तिसरी पगोली आणि तिसरी पगोली बघा दरवर्षीप्रमाणे. परू नको रे बाबा बाबा. बघा मित्रांनो, कासव आला आहे पण त्याला आपण सोडून देऊ. परत चालला बघा तो. बघा, दरवर्षी आपल्याला पगोलीमध्ये कासव येतं पण आपण कधीच घेऊ नाही, कारण का आपल्या देवलामध्ये पण कासव असतं म्हणून. का बाबा बा, साईज ऑफ the crab. बाबा बाबा, ही पिशवी आहे समज, ही शेवाल आहे, कसली आहे बघ, रड्डे आहे चांगला रड्ड्या. अरे मुड्या.
दोन अजूनही सोडला.
तीन आलं तर तीन.
भेटलं.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा PM fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, सध्या मी बसले आमच्याच बागेन आणि माझ्या हातामध्ये पगोल्या बघू शकता हो. आणि सध्या जून महिना पुन्हा आला नाही, मे महिना चालू आहे, एंडिंग चालू आहे. यावर्षी पाऊस लय लवकर झाला. ॲक्च्युली गोऱ्या चिंबोऱ्यांना जून महिन्यातच जाताना, पण यंदा पाऊसच लवकर आला, त्याच्या पाय लोकावीची उनी पण लवकर पकडली आणि चिंबोऱ्या पण. तर आज आपण खास गोऱ्या चिंबोऱ्या म्हणजे रंगाने काले असतात पण त्यांना बोलताना गोऱ्या, कारण का त्या गोरे पाण्याच्या असतात, gorya chimborya पकडायला जाणार आहे हो पगोल्यांच्या मार्फत. तर मित्रांनो, व्हिडिओ जबरदस्त होणार आहे. काय आयडिया नाही भेटतीन नाही भेटतीन, फक्त पाऊस नाही आला पाहिजे, आपण प्रयत्न करू. तर चिंबोरे बघा पगोल्यांसाठी आणलं, कोंबडीचं पाय न डोचके आता बांधताव आणि जातो, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट लवकर भेटत जातील. तर चला मित्रांनो, आता पगोल्या बांधते आणि भेटू डायरेक्ट पुढं. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला, आणि बघा बहुतेक आपल्या पगोल्या बांधून झाल्या. खाना इथं झुमकर बघा, कोंबडीचं पाय आणलं आणि सगळ्यां पटकन इझी खाना भेटणार. आणि असं मध्येचे चीर पारलाय बघा, असा उलटा करून असा लावायचा आणि डोचका आणल्या बांधतंय. एक तुम्हाला प्रॉपर बांधून दाखवतोय, त्याच्या पुढच्या सगळ्या टाइम लॅप्समध्ये बांधून दाखवेन.
हे बघा, ह्यो पाय मधींची चिरलाय. काही जण अख्खाच ठेवतात, ज्याची त्याची मर्जी, पण आपण जास्त इफेक्ट पडासाठी असा तोडून लावला ना तर चिंबोरीला पायांचा वास पटकन जात असेल बहुतेक माझ्यानुसार. आता बांधून घेतो. पावसाची शक्यता वाटते, जर पाऊस आला तर चिंबोऱ्या भेटणार नाही. हे बघा, अशा प्रकारे बांधली. तर बाकीच्या टाइम लॅप्स मध्ये बघा. आपल्या 11-12 काहीतरी पगोले आहेत, मोजल्या नाही. आणि एक ट्रॅप आहे, त्यांना घास बांधून झालं ना, आता पोत्यान भरताव आणि डायरेक्ट आपले जागेवर जाऊ, बघू काय कॅच होतात. तर मित्रांनो, खाना बांधून आलोय डायरेक्ट आपल्या लोकेशनवर. आमच्या गावांचा ह्यो छोटासा पाणी वाहतं त्याचा झरा आहे. आणि दरवर्षी इथं पहिल्या पावसाला आणि पहिल्या बघूया मीच टाकतो, तुम्हाला माहिती आहे ना. आता पण बघा खाना बांधला आहे आणि आलोय आणि इथं एक जागा बनवली, तिथं आता टाकते पगोल्या टाकायची सुरुवात. बघा कशी जागा बनवलंय. पगोली प्रॉपर बसलेली आहे. इथं एक टाकू, थोडीशी जागा आहे इथं पण. चला प्रॉब्लेम होईल, पण करू ट्राय, भेटल. कारण का ही जागा अशी आहे ना का मला एके पगोलेन मी दरवर्षी सांगतोय 7 चिंबोऱ्या आलेला रेकॉर्ड आहे. हे पगोलेन जागेवर ती जागाच तशी आहे, म्हणून पगोली पण कचकी टाकता होता या. पगोली बसली पाहिजे फक्त, त्या जागा कलती बरोबर नाही. क्रॉस बसतय थोडी. तरती राहते उसरा.
तर सगळ्या पगोल्या टाकून झाल्या आणि 7:17 वाजलं, 10 मिनिटांनी टाकून झाल्या असतील पगोल्या काहीतरी. आणि आता कालोख पडल्यावर येऊ, तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता बघू. तर मित्रांनो आलोय आता पगोल्या उकवाला टाकलेल्या मगाशी तुमच्या समोर. मच्छर पण जाम चावतोय. आता बघू इकडं पहिली टाकलेली ती काढते पगोली, वाटत नाही काही येईल. आली आली, अरे बाबा पहिलेच पगोली पहिलीच बघा मित्रांनो, या सीझनची पहिली चिंबोरी ही बघा, कडकडीत आलंय, दिसते का? पहिली चिंबोरी. नाही बांधीन बाई. हे बघा कुर्ला आहे मित्रांनो, कुर्ला, गोरा कुर्ला, 2025 पावसाचा पहिला पगोलीचा. बांधतय मस्त पैकी, बँड वाजताना काहीतरी प्रॉपर बांधली पण. कुर्ली, कुर्ला आहे कुर्ला, गोरी चिंबोरा. तिसरी पगोली आणि तिसरे पगोली बघा दरवर्षीप्रमाणे. परू नको रे बाबा बाबा. बघा मित्रांनो कासव आला आहे, पण त्याला आपण सोडून देऊ, परत चालला बघा तो. बघा दरवर्षी आपल्याला पगोलीमध्ये कासव येतं, पण आपण कधीच घेऊ नाही, कारण का आपल्या देवळामध्ये पण कासव असतं म्हणून. कासवाला म्हणून याच्यात बहुतेक चिंबोरी नसेल आली. वा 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 मित्रांनो कासव आलाय बघा, किती मोठा आलाय बघा कासव. आपल्याला दरवर्षी कासव येतं पगोलेन, पण आपण घेऊ नये, परत पाण्यात सोडू. बघा हिच्याने यावाला पाहिजे र, का नाही आहे भेटल ना. काय दरवाजा, दरवाजा का आले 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 आले. मगाशी मित्रांनो एक शेवाल पण आले बरोबर. ही बघ.
यो पण कुर्लाच आहे. कसला काला डोम आहे बघा, कडकडीत बिग साईज. याला पण बांधू. हा बघा मित्रांनो दुसरा, जवळ आण, जवळ आण. हा बघा कसला भरलेलाच वाटते, जसं काय काला डोम आहे कुर्ला. तर मित्रांनो पहिले फेरीचा उपवान झाला आणि दोन कुर्लं आलं बघा. बघा याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतील, जवळची दाखवते बघा. एक पूर्ण काला मस आहे, चांगला बिलांचा निघला आहे, गोरा चिंबोरा. चला आता येऊ पुढच्या फेरीला. तर मित्रांनो बराच टाइम झाला, जरा गेलेलो म्हणून लवकर पगोल्या काढायला यायला भेटला नाही. लई टायमान आलो, जवळजवळ अर्धा तास जास्ती झाला असेल. आणि आता डायरेक्ट पगोल्या काढूनच जाऊ. पहिले फेरीला दोन भेटले आपल्याला चिंबोऱ्याने, कासव भेटलेला, कासव सोडला. आता बघूया डायरेक्ट पगोल्याच काढू, किती भेटतात त्या बघूया उपवानान. हिला तर नाही कोणी हात लावला, बोलला विचार काम 25 घासूच नाही ला, टेन्शनच नाही, घास सोरा. <laughs> मित्रांनो पुन्हा एकदा कासव आलाय आपल्याला बघा, एकदम साईज बघा कासवाची, लय मोठा आहे. पण याला आपण कुठल्याच वर्षी घेऊ नये, कारण काही आपल्या देवला नसतं, म्हणून पाया परातान सोराचा. चला जाईल जाईल जाईल, जाऊ दे. असला असता आया फेकशील का? बाबा बा, साईज ऑफ the crab. बाबा बाबा, ही पिशवी आहे समज, ही शेवाल आहे, कसली आहे बघ, रड्डे आहे चांगला रट्ट्या.
बंद कर फ्लॅश.
ही बघा मित्रांनो एकदम तगडा साईजचा कुर्ला आलाय. एक फोटो घे, फोटो घे, बाजूला घे, फोटो घे प्रतीक. बाबा बाबा यो काय आहे? <laughs> दोन तीन येतील.
तर मित्रांनो, केला पॅकअप पगोल्यांचा, याच्यामध्ये टाकल्या. पहिले उकवानाला दोन आल्या आणि दुसरे उकवानाला बघा राट्या. तर चला, आजच्या दिवसाला तीनच भेटल्या, कारण का पाणी काही जास्त पडला नव्हता, त्याचे पाय कमीच भेटल्या. तर व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. चला, जाम कंटाळलो, घामान भिजलोय. दिसते ना? चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.